रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला 3 ब्रायडलचे ब्लाऊज डिझाईन दाखवणार आहे. 2 बॅकनेक डिझाईन तसंच फ्रंट पार्टला कप्स कसे अटॅच करायचे. डिझायनर जेव्हा तुमच्याकडे गळे येतात अशा पद्धतीचे जे ब्लाऊज असतात ते तुम्ही कशा पद्धतीने शिवून घेणार याची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती मी तुम्हाला आजच्या एकाच व्हिडिओमध्ये देणार आहे. म्हणजे एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला बरोबर 3 ब्लाऊज बघायला मिळणार आहेत. ठीक आहे, तर सर्वप्रथम आपण ह्या ब्लाऊजची डिझाईन बघणार. तुम्ही बघू शकता जो डिझाईनचा गळा आहे तो अशा पद्धतीने आलेला आहे, म्हणजे ओपन गळा आहे आणि आपल्याला हे पॅच देखील अटॅच करून घ्यायचं आहे ह्या ब्लाऊजमध्ये. तर पॅच कुठं आणि कसं आपण अटॅच करणार हे खूप महत्त्वाचं आहे, तर व्हिडिओ पूर्णच बघा. त्यासाठी बघा आता मी इथं अस्तरवर कटिंग करून घेणार. पॅच आणि मेन जो कापड आहे तो आपल्याला बाजूला ठेवायचा आहे. उंची प्लस 1 इंच तुमचे जेवढं काही माप असेल तेवढं तुम्ही घेऊ शकता. 7 मी शोल्डर घेतलेला आहे आणि 7 इंच मी मुंडा घेतलेला आहे. तर इथं मी बोट नेकप्रमाणे बॅक पार्टची कटिंग करणार आहे. 34 मापाचं आपलं हे ब्लाऊज असणार आहे. अशा पद्धतीने आपलं बॅक पार्टची मार्किंग झालेली आहे, ती आता आपण कट करणार. त्यानंतर आता आपलं हे जे काही वेल्वेटचं ब्लाऊज आहे त्याला बघा बरोबर गळ्याची डिझाईनला डिझाईन मॅच करायचं आणि मग हे कट झालेलं कॉटनचं पार्ट आपल्याला त्याच्यावर ठेवायचं आहे आणि व्यवस्थित असं कटिंग करायचं आहे. एक्स्ट्राचा जो काही कापड आहे तो खालीवर तसं आजूबाजूला कट करून घ्यायचा. आता आपल्याला सेंटरला कट लावायचा आहे. तसंच वेल्वेटचा जो आपला मेन कापड आहे डिझायनर तिथं देखील कट लावून आपण बरोबर सेंटर पॉईंट मॅच केला आणि आता हा जो काही गळा आहे बरोबर गळ्यावरतीच आपण टिप टाकणार आहेत. तर अस्तरमधून तुम्हाला दिसत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने उलट करून घ्या, जसं की मी केलेलं आहे. पिना लावून सेट करायचं की जेणेकरून कापड इकडे तिकडे हलायला नको आपला, आणि मग अशी टिप टाकायची. आता संपूर्ण गळ्यावर टिप टाकून झाली. आपण आतील वेस्टेज जो ठसा आहे तो कट करणार अशा पद्धतीने की जेणेकरून जो डिझायनर गळा आहे तो जसा आहे तसाच आपण इथं स्टिच करून घेतलेला आहे. आपल्याला हे जे बॅक पार्ट आपण बनवून घेत आहे ब्रायडलचं, याच्यावरती आपल्याला ते डोलीचे जे चित्र आपलं पॅच आहे ते लावून घ्यायचं आहे. एकदम सुंदर असे पॅच मी तुम्हाला दाखवलं, तेच आपण इथं अटॅच करणार. पण नेमकं ते पॅच कुठं आणि कसं अटॅच करायचं हे खूप महत्त्वाचं आहे. तर अशा पद्धतीने आपलं हे जे काही बॅक पार्ट आहे त्याला मी संपूर्ण अस्तर स्टिच करून घेतलेलं आहे. आता मी शोल्डर आणि मुंडा आपला याचा घेतला बोट नेकचा, पण आपलं हे जे ब्लाऊज आहे ते ओपन गळ्याचं आपण इथं शिवून घेतलेलं आहे आणि बोट नेक देखील आपण करणार आहेत. तर मी तर बरोबर शोल्डरचं जे काही माप आहे ते 3 इंच घेत असं कट करून घेतलेलं आहे एक्स्ट्राचं कापड.
आता इथं आपण नेट घेतलेले आहे, रेड कलरचे नेटचं मी कापड घेतलं. बरोबर पिना लावून घ्यायच्या, व्यवस्थित गळा किती पसरतोय आपला छानपैकी, जेवढा त्याला पसरटपणा येतोय तेवढाच पसरवायचा, जास्त इकडे तिकडे करायचं नाही, नाहीतर मग तुमचा गळ्याचा लुक खराब होऊ शकतो. नेट लावून झाल्यानंतर आपल्याला तिथं घडी घालायची आहे आणि बोट नेक कट करायचा आहे. छोटासा असा मी बोट नेक कट केला, एक्स्ट्राचा जो काही नेटचा कापड होता आतमध्ये तो आपण कट करून घेतला. वरती बोट नेकला आपण मस्त छान अशी पायपिंग करणार, क्रॉसमध्ये नेट कट करत आपण इथं पायपिंग करणार आहेत. आता आपल्याला इथं छानपैकी अशी मस्त अशी पायपिंग काढायची आहे. हवं तर तुम्ही इथं देखील लेस लावू शकता, पण ऑलरेडी डिझायनर ब्लाऊज आहे, खूप हेवी वर्क आहे म्हणून आपण लेसचा वापर करणार नाही आहे. आता हे पॅच अशा पद्धतीने आपण इथं असं अटॅच केलेलं आहे. आधी फेविकॉलने लावून घ्यायचं आणि मग नंतर सुई धाग्याने स्टिच करायचं. खूपच छान असं ब्लाऊज आपलं हे संपूर्ण इथं तयार झालेलं आहे. आता नेक्स्ट आपण हे वालं ब्लाऊज बघणार. तर इथं मी तुम्हाला ब्रायडल ब्लाऊजचं फ्रंट पार्ट कसं तयार करू शकता, त्याची गळा रुंदी किती आलेली आहे, उंचीला वर्क किती इंचाचा आलेला आहे आणि आपल्याला किती इंच शिवून घ्यायचं आहे हे मी तुम्हाला इथं मोजून दाखवते. तर बघा, मी सेंटरला बरोबर कट लावलेला आहे, सेंटर पॉईंटला कट लावला, तसंच चॉकने मार्किंग देखील केलेले आहे आणि आपण याच्यात कप्स अटॅच करणार आहेत. ठीक आहे, तर 32 मापाचं आपलं हे ब्लाऊज आहे, त्यासाठी बघा मी बरोबर 7 इंचाचं शोल्डर घेतलेला आहे आणि 7चा आपण मुंडा घेतलेला आहे. ठीक आहे, 32 मापासाठी देखील मी 7 इंच घेतलेला आहे, कारण का तर आपल्या इथं गळा रुंदी खूप जास्तीची आलेली आहे म्हणून आपण 7चे शोल्डर आणि 7चा मुंडा घेतला. आता आपण अस्तरला देखील कट लावून घेतला. कट लावलेला आहे तर दोन्ही कट मॅच करायचे, सेंटरला सेंटर पॉईंट मॅच करायचा आणि पिना अटॅच करायच्या. त्यानंतर गळ्यावरती टिप टाकून घ्यायची आहे. बरोबर डिझायनर गळा जेवढा आहे तेवढाच टिप टाकायची आहे आपल्याला. तर तुम्ही बघितलं असेल मी गळा रुंदी किंवा उंचीला मी आधीच मार्किंग करत नाही, जसा डिझाईनचा गळा आलेला असतो त्याचप्रमाणे आपण गळा तयार करायचा. आता आपण इथं टक्स घेणार, 4 इंच ह्या बाजूला, 4 इंच त्या बाजूला, उंचीला 5 इंच आपला हा टक्स असणार आहे. आता अस्तरवरती आपले पॉईंट लावून झाले, खाली कट लावून घेणार दोन्ही बाजूला, खाली तसंच वरच्या पार्टला. वरचे हे जे काही निशाण आहेत तेच निशाण आपण खाली देखील डार्क करून घेणार मेन कापडवरती.
नवरीचं ब्लाऊज म्हटलं डिझायनर म्हणजे त्याला स्टोन असतात, तर स्टोन काढून घ्यायचे. टक्स घेत असताना स्टोन काढून घ्यायचे, नाहीतर आपली सुई तुटू शकते. ठीक आहे, अशा प्रकारे आता दोन्ही बाजूला टक्स घेतले गेले. टक्स घेतल्यानंतर आपला जो कापड आहे तो क्रॉस झालेला असतो, त्याला सरळ करायचं. कमरपट्टी लावण्याच्या आधी आपण त्याला सरळ करून घ्यायचं. सेम पद्धतीने आता आपण हे जे मेन फॅब्रिक आहे त्याला देखील सरळ करून घेणार. ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. आता इथं आपण 2.5 इंचावरती पॉईंट लावणार आणि मग इथं आता आपण कप्स अटॅच करणार. त्यासाठी बघा कप्सला सेंटरमध्ये असं फोल्ड करायचं आणि मधून एक मार्किंग करायची. अस्तरवरती कप्स अशा पद्धतीने ठेवायच्या शिदाच बरोबर आणि त्याला असं प्रेस करत अर्ध्यापर्यंत टिप टाकायची. आता हा जो काही मेन कापड आहे तो असं वरून टाकायचा आणि संपूर्ण अस्तर आपल्याला स्टिच करायचे आहे, म्हणजे अटॅच करायचं. कप्स हाताने पसरवायचा आणि पूर्ण व्यवस्थित असा पॅक करायचं. खालून पट्टी आपली लावली गेलेली आहे. आता हे बॅक पार्ट जे आहे ते मी अशा पद्धतीने तयार केलं. बघू शकता किती सुंदर वर्क आहे. तर मी फक्त अस्तरवर टक्स घेतलेले आहेत बॅक पार्टला. ह्या ब्लाऊजच्या संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ डिटेलमध्ये मी बनवलेला आहे, तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. नसेल बघितला तर नक्कीच बघा, मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहे. आता आपलं हे नेक्स्ट 3 नंबरचं ब्लाऊज आहे. तर इथं देखील गळा तुम्ही बघू शकता, बॅक नेकला ओपन गळा आहे, एवढा मोठा गळा आहे, 11 ते 11.5 इंच उंचीला आणि त्याचे जे गळा रुंदी आहे ती 7.5 इंच आलेली आहे. तर इथं देखील मी माप थोडं वेगळं घेतलं आहे. मुंड्याचं माप मी 6 इंच घेतलं आणि शोल्डरचं माप मी थोडं जास्तीचंच घेतलेलं आहे. ते का आणि कशासाठी ते आपल्याला पुढे बघायला मिळणारच आहे. 7.5 इंच वरची गळा रुंदी आहे आणि खाली इथं ब्रॉडनेस आहे गळ्याला बरोबर 13 इंचाची. तर एवढी नको आहे आपल्याला, मग कशी कमी करायची तीच बघणार. मागची आता गळ्याची डिझाईनला डिझाईन मॅच करत पिना लावून घ्यायच्या, बरोबर कॉर्नरला कॉर्नर मॅच करायचा आणि व्यवस्थित असं पिनांनी आपल्याला सेट करायचं आहे. तसंच उंचीचे देखील आपल्याला इथं मार्किंग करायची आहे, व्यवस्थित उंचीची मार्किंग करून घ्यायची. आणि आता इथं आपल्याला गळा कसा कमी करणार हे बघणार. 2.5 इंचावरती बघा डिझाईनकडच्या बाजूने मी 2.5 इंचावर पॉईंट लावला अशा पद्धतीने. आता इकडे किती पार्ट शिल्लक आहे तर 1.25 इंच. इथं देखील मी 1.25 इंचावर पॉईंट लावेल आणि खाली देखील 1.25वर पॉईंट लावेल. म्हणजेच आपल्याला एक अशी सरळ मार्किंग करायची आहे की आता हा 1.25 इंचाचा जो पॉईंट आहे तेवढा कापड आपल्याला कट करून बाहेर काढायचा आहे. या ब्लाऊजला बॅकला हुक असणार आहे, म्हणजे बॅक ओपनच असणार आहे. तर अशा पद्धतीने मी हे जे काही बॅक पार्ट कट केलेलं होतं अस्तरचं ते ठेवून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित अशी कटिंग केलेली आहे.
दोन्ही पार्ट वेगळे करायचे. आता आपली गळा रुंदी इथं बरोबर 2.5 इंच कमी झालेली आहे. तुमचं जर अजून लहान माप असेल तर तुम्ही 2 इंच गळा रुंदी वरती घेऊ शकता. माझं हे 40 मापाचं आहे ब्लाऊज म्हणून मी 2.5 इंच वरती गळा रुंदी घेतलेली आहे. जसा गळा आहे डिझाईनचा त्याचप्रमाणे मी इथं टीप टाकून घेतलेली आहे, बघू शकता. वेस्टेज जो काही कापड आहे तो आपण इथं कट करणार आणि कट लावून घेणार. त्यानंतर पलटवून घ्यायचा आणि फिनिशिंगमध्ये आपल्याला दापटीप इथं टाकायची आहे. आता राहिलेला अस्तर आपण अटॅच करणार. बघू शकता तुम्ही केवढा छान असा गळा आपण कव्हर केलेला आहे. तर या ब्लाऊजच्या संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ देखील मी शेअर केलेला आहे तुमच्यासोबत, नक्कीच बघा, तुम्हाला खूप फायदा होईल. आता इथं बघा 3 इंच मी शोल्डर मोजून घेतलेला आहे आणि मुंड्याचा आकार व्यवस्थित कंप्लीट केला अशा पद्धतीने. आता हे शोल्डर आपलं व्यवस्थित असं मापात आपण केलेलं आहे. राहिलेले ब्लाऊज मी नेहमीप्रमाणे पूर्ण करणार आहे. आजच्या ह्या व्हिडिओत तुम्हाला 3 आपले जे नवरीचे ब्लाऊज आहेत ते वेगवेगळ्या प्रकारचे बघायला मिळाले. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला, मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद.